D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली मनमाड मानाच्या समजल्या जाणाऱ्या 35व्या किशोर किशोरी गटराज्य अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचे आमदार सुहास कांदे, सौ अंजुम कांदे यांच्या हस्ते स्पर्धेचे शानदार उद्घाटन संपन्न झाले. राज्यभरातून मुलामुलींचे 62 संघ सहभागी झाले. यावेळी स्पर्धेत सहभागी खेळाडूंनी उपस्थित मान्यवरांनी सलामी दिली. या स्पर्धेसाठी 4 मॅटची मैदाने तसेच भव्य प्रेक्षक गॅलरी उभारण्यात आली आहे. पहिल्याच दिवशी नाशिक शहर व ग्रामीण दोन्ही मुलींचे संघ साखळी गटात विजयी उपविजयी ठरले. पुढील 5 दिवस कबड्डीचा थरार रंगणार आहे. या स्पर्धेतून महाराष्ट्र राज्याचा किशोर गटाच्या मुले व मुलींचा संघ निवडण्यात येणार आहे. जम्मू काश्मीर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत हा संघ राज्याचे नेतृत्व करेल. राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवडल्या जाणाऱ्या संघासाठी अंजुम कांदे यांनी 1 लाख रुपये तर आमदार कांदे यांनी संघासाठी लागणारे दर्जेदार गणवेश व सर्व साहित्य देण्याची घोषणा केली.